जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये 1500 करोड निधी आणणारा पहिला आमदार सुनील अण्णा टिंगरे. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये नगर रोडचा सर्वात मोठा प्रॉब्लेम होता. वाहनांना वाहनं टकरत होते, लोक तिकडं गाड्यांनी त्यांचं ॲक्सिडेंट होतं. ते टाळण्यासाठी सुनील अण्णा टिंगरे यांनी इतका मोठा पाठपुरावा करून ते BRT हटवली. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो. त्याच्यानंतर वडगाव शेरी मतदारसंघामध्ये 12 बुद्धविहार बांधलेले आहेत. विश्रांतवाडी भागामध्ये ट्रॅफिकची समस्या होती, उड्डाण पुलाची कामाला सुरुवात झालेली आहे. तर अशा आमदाराला आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. 20 तारखेला घड्याळ या चिन्हा समोरचं बटन दाबून सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील 3 नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.